श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञानयोगेश्वराचे कविवाल्मिका सारिखा मान्यसा नमस्कार मासा सद्गुरुरामदासा जय जय रघुवीर समर्थ सारथ बोध दशक दुसरा समास पहला। मूर्ख लक्षण स्त्री समर्थांच्या मते प्रपंचाला सर्वस्वी खरा मानून जीवन जगणारा अज्ञानी माणूस तो मूर्ख होय हा मूर्ख अत्यंत स्वार्थी असल्याने सगळे जग सुखासाठी आहे असे तो समजतो मी व माझे या पलीकडे त्याला काहीच दिसत नाही देह मी आहे या घट्ट कल्पनेमुळे देह सुखासाठी तो सारखा हवापलेला असतो अत्यंत विकारवश असल्याने त्याचे मन द्वेष द्वेषमत्सराने भरून वाहते यात नवल नाही परंतु भोग भोगताना विकारांच्या पायी तो मनाची किंवा जनाची लाज मर्यादा बाळगत नाही धर्म नीती किंवा न्याय यांची चाड न धरता तो अनितीने खूप द्रव्य मिळवतो आणि प्रकारांचा सहज अंगीकार बाप गुरु देव स्वामी यापैकी कोणीच त्याला पूजनीय वाटत नाहीत ईश्वरास तर तो विसरलेलाच असतो पण कधी काळी देव आठवलास तर प्रपंचात भोग कमी पडला म्हणून तो त्याला शिव्या देतो चंचल बुद्धीचा हा मूर्ख माणूस मायेच्या जीवलगांना कधी प्रेमाने वागवत नाही आळसामध्ये वेळ घालवतो व सदा सर्व काळ चिंताग्रस्त असतो तात्पर्य श्री समर्थांचा मूर्ख म्हणजे समाजातील अत्यंत स्वार्थी विकारवश कुविचारी भोगी हीन लक्षणी आणि आळशी माणूस होय समासाच्या आरंभी गणपती शारदा व श्री सद्गुरू यांना वंदन आणि श्री स्मरण श्री समर्थ करतात तीन डोळे व एक दात असलेल्या ओंकारूप गजाननाला मी नमस्कार करतो माझी प्रार्थना ही की देवा तुम्ही कृपादृष्टीने आपल्या या भक्ताकडे पाहावे वेदांची माता आणि ब्रह्मदेवाची कन्या श्री शारदा तिला माझी प्रार्थना अशी की हे दयामयी देवी माझ्या अंतःकरणात तू स्फूर्ती रूपाने राहा नंतर आत्मस्वरूप सद्गुरूंच्या चरणांना मी नमस्कार करतो आणि माझ्या स्वामींचे म्हणजे श्री रामचंद्रांचे स्मरण करून मूर्खांची लक्षणे सांगतो ती ऐकावी व त्यांचा त्याग करावा मूर्खांचे प्रकार आणि त्याची आपार लक्षणे श्री समर्थांनी सांगितलेली आहेत जगातील मूर्खांचे प्रकार दोन एक मूर्ख व दुसरा पडत मूर्ख दोघांची लक्षणे ऐकून गंमत वाटेल श्रोत्यांनी आदराने ती ऐकावी त्यावर विचार करावा पडत मूर्खाची लक्षणे त्यांनी या दहाव्या स समासात सांगितलेली आहेत शहाण्या श्रोत्यांनी ती लक्षपूर्वक ऐकावीत येथे आता मूर्ख लक्षणांचा विचार करायचा आहे समग्र सांगायचे म्हटले तर ती लक्षणे अपार आहेत त्यापैकी काही लक्षणे मी येथे सांगतो ती मात्र मनापासून ऐकावीत ज्यांना आत्मज्ञान नाही जे अगदी अज्ञानी म्हणून प्रपंचात जे संपूर्णपणे गुंतलेले असतात अशा लोकांची ही सर्वसामान्य लक्षणे आहेत कामवासनेपायी अत्यंत स्त्री अधीन जीवित जगणारा तो मूर्ख ज्या आईबापांच्या पोटी आपण जन्म घेतो त्यांच्यावर जो उलटतो आपल्या बायकोला जो एकमेव मित्र मानतो इतर सर्व नातेवाईकांना बाजूसारून आपले अंतःकरण फक्त बायकोपाशीच उघड करतो जो परस्त्रीवर प्रेम करतो आपल्या सासूरवाडीस अनाहात जाऊन राहतो कुलशील न पाहता कोणत्याही मुलीशी लग्न करतो तो माणूस मूर्ख समजावा मोठा अहंकारी बढाईखोर निंदक आणि व्यसनी असणारा तो मूर्ख असं समर्थांनी सांगितलेलं आहे आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या माणसासमोर जो मोठ्या अहंकाराने वागतो तो व आपण बरोबरीचे आहे असे मनात समजतो तसा अधिकार नसताना जो दुसऱ्यांवर सत्ता गाजविण्याचा प्रयत्न करतो जो आपण स्वतःच आपली तारीफ करतो एकीकडे घरी दुर्दशा भोगीत असतो व दुसरीकडे आमचे पूर्वज व वाडवडील असे होते तसे होते वगैरे बढाई मारतो काही कारण नसताना जो उगीच हसत सुटतो दुसऱ्याने दिलेला योग्य सल्ला जो ऐकत नाही जो पुष्कळ लोकांशी वाकडा असतो स्वकीयांना दूर लोटून जो परकीयांशी मैत्री करतो येता जाता दुसऱ्यांची निंदा करतो पुष्कळजन जागत बसले असता जो मध्येच हातपाय ताणून झोपतो दुसऱ्याच्या घरी भरमसाठ जेवतो आपला मान किंवा अपमान जो स्वतःच्या तोंडाने उघड करतो पुढील सात व्यसनात जुगार बाहेर ख्याल चोरी चहाडी परस्त्री पाखरांची झुंज आणि नायकिनीचे गाणे यात तो मग्न असतो तो, तो माणूस मूर्ख समजावा आळशी ऐकण्याची बुद्धी नसणारा लाजाळू व विषय निर्लज्जपणे भोगणारा तो मूर्ख दुसरा कोणी आपल्याला मदत करील या भरवशावर जो स्वतःचा प्रयत्न हळूहळू सोडतो जो आळशीपणास संतोष मानतो जो घराच्या ज्ञानाच्या पुष्कळ गप्पा मारतो पण सभेमध्ये गांगरून गप्प बसतो स्वतःपेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या माणसाची जो फार सलगी करतो हिताच्या गोष्टी कोणी सांगू लागला तर कंटाळतो न ऐकणाऱ्या लोकांना जो शिकवण्याचा प्रयत्न करतो वडील माणसांपुढे आपला शहाणपणा मिरवतो सज्जन माणसाला भानगडीत अडकवतो काम वाचना भोगण्याबाई जो एकाएकी मर्यादा सोडतो आणि अत्यंत बेलगाम वागू लागतो तो माणूस मूर्ख समजावा विरोध टाळून प्रपंचात सुखी होण्याचे पुढील सामान्य नियम न पाळणारा तो मूर्ख रोग असून जो औषध घेत नाही मुळीच पथ नाही जीवनात जे जी आपल्या वाट्यास येईल ते आवडून घेत नाही जो सोबती वाचून परदेशी जातो ओळखी वाचून सोबती जोडतो महापुरात उडी घालतो जेथे मान मिळतो तेथे जो अकारण वारंवार जातो मिळालेला मान सांभाळू शकत नाही योग्य गोष्टींचा अभिमान धरत नाही आपल्या पदरचा नोकर श्रीमंत झाला तर जो त्याचा गुलाम बनतो सदा सर्वकाळ काळ अस्थिर चित्त असतो कारणांचा नीट शोध न करता अपराध नसून जो शिक्षा करतो थोडक्या खर्चासाठी भारी कंजूसपणा करतो देवाची व वडील माणसांची जो पर्वा करीत नाही अशक्त असला तरी वाचाळपणा करतो काही धरबंद न पाळता जो अश्लील शब्द सर्रास वापरतो जो घरातील माणसांवर दाट ओठ खातो पण बाहेर मात्र दिनपणाने नरमाईने वागतो असा जो अज्ञानी व वेडा असतो तो, तो माणूस मूर्ख समजावा कामवासनेबाबत ढिला कृतज्ञ वाचाळ दृष्टबुद्धी असणारा डरपोक निर्लज्ज वृथा अभिमानी दृष्ट कर्मे करणारा व मलिन राहणारा तो मूर्ख जो हलक्या माणसांच्या संगतीत राहतो दुसऱ्याच्या बायकोशी एकांत करतो रस्त्याने खात खात जातो आपण कोणावरही उपकार करत नाही दुसऱ्याने उपकार केला तर त्याची फेड जो अपकाराने करतो करतो थोडे पण बोलतो फार जो तापट आळशी खादाड दुर्वर्तनी कपटी धारिष्ट शून्य असतो विद्या वैभव धन पराक्रम सामर्थ्य किंवा मान यापैकी कि काही देखील जवळ असून नसून जो उगीच अभिमान मिरवतो उद्धव उद्धट खोटा लबाड दुराचारी वाकड्या बुद्धीचा व वा असून जो बेसुमार झोप घेतो जो उंच जागी जाऊन वस्त्र नेसतो परसाकडेच बसतो सदा बहुतेक प्राय असतो किंवा फिरतो ज्याचे दात डोळे नाक हात कपडे व पाय नेहमी अस्वच्छ असतात आणि व्यतिपात अशा वाईट मुहूर्तावर जो प्रवासाला निघतो अपशुक अपशकुनाने दुसऱ्याचा घात करतो तो, तो माणूस मूर्ख समजावा चंचल बुद्धीचा स्वार्थी पैशाला सर्वस्व मानणारा ईश्वराला विसरणारा कामी दुर्जन संगतीत राहणारा निंद वस्तू अंगीकारणारा चोवीस तास विरोध करणारा राग स्वतःचे नुकसान करणारा तो मूर्ख फार राग आला किंवा अपमान झाला तरी जो दुर्बुद्धीने आत्महत्या करतो जो बुद्धीने अस्थिर असतो जिवलक माणसांना जो अति दुःख देतो त्यांच्याशी कधी गोड शब्दही बोलत नाही नीच माणसापुढे मात्र जो अगदी नमून असतो जो स्वतःला नाना प्रकाराने सांभाळतो कोणी आश्रयाला आला तर त्यास दूर लोटतो संपत्ती टिकेल या भरवशावर राहतो मुलगा कुटुंब व बायको हाच आपला आधार समजून जो ईश्वराला विसरून जातो जसे करावे तसे फळ पावावे हे ज्याला कळत नाही स्त्रियांना पुरुषांपेक्षा आठपट काम वासना असते असे म्हणतात अशा अनेक स्त्रियांशी जो विवाह करतो दुर्जन माणसाच्या नादाने जो मर्यादा सोडून वागतो भर दिवसा डोळे झाकतो म्हणजे ज्ञान असून मुद्दाम अज्ञानासारखा वागतो देव गुरु माता पिता ब्राह्मण व स्वामी यांचा जो विश्वासघात करतो दुसऱ्याच्या दुःखाने जो सुखी होतो दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होतो हरवलेल्या वस्तूबद्दल जो शोक करीत बसतो कोणाशी बोलताना आदर न ठेवता बोलतो कोणी विचारल्या वाचून साक्ष देतो निंदे वस्तूंचा जो अंगीकार करतो जो सरळ अनुमान सोडून बोलतो आडमार्गाने जातो निष्कर्म करण्यासाठी सोबती जमवतो जो आपली राखू शकत नाही सदैव मस्करी करतो कोणी हसला तर जो चिडतो आणि हातगाईवर येतो अवघड पैसा मारतो कारण नसताना बडबडतो पण जरूर असते तेव्हा तो मुक्यासारखा गप्प बसतो स्वतःपाशी चांगला पोशाख किंवा उत्तम विद्या दोन्ही नसताना जो उच्चासनावर जाऊन बसतो नातेवाईकांवर विश्वास ठेवतो चोराला आपली सगळी माहिती सांगतो दिसे दिसेल ती वस्तू मागतो रागाच्या पायी जो आपणच आपले नुकसान करून घेतो तो, तो माणूस मूर्ख समजावा हलक्या लोकांच्या तोंडी लागणारा मत्सरग्रस्त वय वाया घालविणारा देवास नावे ठेवणारा विश्वासघातकी जुन्या लोकांना सोडणारा भ्रष्टाचारी परद्वारी चिंताग्रस्त मूर्ख संगत करणारा आणि ग्रंथांची काळजी न घेणारा तो मूर्ख हलक्या लोकांशी जो बरोबरीने वागतो त्यांच्याशी बरोबरीने वाद घालतो उत्तरास प्रत्युत्तर देतो डाव्या हाताने पाणी पितो जो श्रेष्ठ माणसांचा मत्सर करतो जी वस्तू मिळणे अशक्य आहे तिच्यासाठी हेवा करतो स्वतःच्या घरात चोरी करतो ईश्वराला सोडून जो माणसांवर भरोसा ठेवतो काही सार्थक न करता आयुष्याचे दिवस वाया घालवितो संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखासाठी जो देवाला शिव्या देतो आपल्या मित्रांचा दोष लोकात उघड करतो लहान सहान चुकांना जो क्षमा करीत नाही चूक करणाऱ्या माणसाला बदलतो जो विश्वासघात करतो श्रेष्ठ माणसांच्या मनातून जो उतरतो सभेमध्ये किंवा बैठकीमध्ये जो नकोसा वाटतो क्षणाक्षणाला सभेला आवडणारा नसतो जो भ्रष्ट मार्ग द्रव्य मिळवतो धर्म नीती न्याय सोडतो बरोबर राहणाऱ्या माणसांना सोडतो घरी स्वतःची स्त्री सुंदर असून जो सदैव बाहेर बाहेर ख्याली असतो जो पुष्कळांचे उष्टे खातो आपला पैसा ठेवून जो लोकांच्या पैशाची हाव धरतो लोकांशी देण्या घेण्याचा व्यवहार करतो घरी आलेल्या पाहुण्यास जो मदत करीत नाही वाईट वस्तींच्या गावात राहतो जो सदा सर्व काळ चिंताग्रस्त असतो दोन माणसे खाजगी बोलत असतात जो न बोलवता तेथे जाऊन बसतो दोन्ही हातांनी डोके खाजवतो जलाशयात जो चूल टाकतो पायाने खास खाजवितो नीच लोकांच्या घरी नोकरी करतो बायकोशी व मुलांशी जो फाजील बरोबरीने वागतो भूतांच्या जवळ बसतो शिस्तीशिवाय कुत्रे पाळतो जो परस्त्रीशी भांडण तंटा करतो मुक्या प्राण्यांना शस्त्राने मारतो मूर्खाची संगत करतो कोणाचे भांडण चालू असेल तर जो पाहत उभे राहतो ते सोडवण्याऐवजी त्यांची गंमत पाहतो जे खरे असते ते सोडून खोटे सहन करतो श्रीमंत झाल्यावर पूर्वीच्या माणसांची ओळख विसरतो देव ब्राह्मणांवर सत्ता गाजवितो आपले काम होईपर्यंत जो अगदी नम्रपणे वागतो व वा दुसऱ्यांच्या कामाला उपयोगी पडत नाही काही वाचताना जो मुळातील अक्षरे सोडून देतो किंवा स्वतःच्या पदरची घालून ते वाचतो जो पुस्तकांची जोपासना करीत नाही जो, ना जो स्वतः कधी पुस्तक वाचत नाही दुसऱ्या कोणाला वाचायला देत नाही नुसते दफ्तरात बांधून ठेवतो तो माणूस मूर्ख समजावा ही मूर्ख लक्षणे ऐकून मनुष्य चतुर होतो शहाण्याने त्याचा त्याग करा त्यांचा त्याग करावा अशी ही मूर्ख लक्षणे आहेत ती ऐकल्याने मनुष्य चतुर बनतो शहाणी माणसे लक्ष देऊन ती सदा ऐकतात वास्तविक मूर्ख लक्षणे अगणित आहेत श्रोत्यांनी त्याचा त्याग करावा म्हणून माझ्या बुद्धीला सुचली ती लक्षणे मी येथे सांगितली त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी आपण उत्तम लक्षणे घ्यावी मूर्ख लक्षणे सोडून द्यावी पुढील समासामध्ये उत्तम लक्षणे सगळी सांगितलेली आहेत इथे श्री दास गुरु शिष्य संवादे मूर्ख लक्षण नाम समास पहिला समाप्त जय जय रघुवीर समर्थ तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट लाईक शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद